नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. स्प्रिंग जसं सुरू होतं ना तसं फिरायला इतकं उधाण येतं की बस. आणि स्प्रिंगमध्ये तर एक ट्रिप मस्ट असते. तर आम्ही एकच मिनिट बेलवा, कमॉन. तर आज आम्ही असेच फिरायला आलेलो आहोत, तेही शेजारच्या राज्यामध्ये विस्कॉन्सिनमध्ये. विस्कॉन्सिनमध्ये तुम्हाला आठवत असेल तर याआधी आपण आलो होतो, कारण wisconsindells ही जी सिटी आहे तर ही जगाची राजधानी मानली जाते वॉटर पार्क्सची. इतके सारे इथं वॉटर पार्क्स आहेत. आजही विस्कॉन्सिन डेल्समध्येच आलोय, पण हे जे वॉटर पार्क्स दिसतात तुम्हाला तर ते बघायला नाही आलेलो आहोत, कारण वॉटर पार्क सोडून इतरही इथं अनेक आकर्षणं आहेत, ती आज बघायची आहेत. तर आता सुरुवात करूयात. पहिल्यांदा तर डकबोट राईड घ्यायची आहे. डकबोट राईड ऐकल्यावर असं वाटतं की डकचा आकार बिकार आहे की काय, तर तसं नाही. बदक हा उभयचर पक्षी आहे, पाण्यात पण असतो, जमिनीवर पण चालतो आणि तशीच ही बोट सुद्धा जमिनीवरून पण जाते आणि पाण्यातून सुद्धा जाते. तर ही मस्तपैकी डकबोट राईड आपण आता सुरू करणार आहोत. कशी झाडं सगळी हिरवी हिरवी दिसतात ना आता. डकबोट ही निघायला थोडासा वेळ आहे म्हणून इथं टाइमपास सुरू आहे. आम्ही काहीतरी पुस्तक वाचतोय. काय हे?
यांनी माहितीपत्रक दिलंय डेल्सचं, विस्कॉन्सिन डेल्सचं.
हा,
खूप छान माहिती आहे, पूर्ण हिस्ट्री वॉटर पार्कची. याला water park capital of the world म्हणतात. 1970sला पहिला वॉटर पार्क सुरू झाला होता.
बर.
आता ह्या सिटीमध्ये खूप सारे वॉटर पार्क्स आहेत आणि इथला एक नोआज आर्क म्हणून जो वॉटर पार्क आहे तो US मधला सगळ्यात मोठा आउटडोर वॉटर पार्क आहे.
हम्म, हम्म. आणि मला वाटतं इथे इंडोर पण खूप आहेत, म्हणजे विंटरमध्ये सुद्धा आपण वॉटर पार्क एन्जॉय करू शकतो, आहे की नाही?
खूप आहेत. हो, आणि इथं रोमन थीमवर खूप सारे कन्स्ट्रक्शन्स आहेत. आता हे पण बघितलं ना तुम्ही, तर हे रोमन शैलीतलं बघ, एंट्रन्स वगैरे रोमन शैलीत आहे.
हा, एंट्रन्स आणि
आणि इथं ट्रॉयचा घोडा जर कोणाला माहित असेल, हा
येस, ट्रोजन हॉर्स. पुस्तकात बऱ्याच जणांना ही स्टोरी वाचलेली आठवत असणार आहे.
ट्रोजन हॉर्स मालवेअरचं नाव होतं, त्यामुळे जे कम्प्युटरशी रिलेटेड आहेत त्यांना तर माहीतच असेल.
हा, आणि ते कोलोझियमची पण इथं प्रतिकृती एक आहे कुठेतरी.
हा, कसं बनवलंय तर. हा, तेच.
ही ती बोट आहे आणि या सगळ्या ज्या बोटी आहेत, म्हणजे ही अशी एकमेव नाही आहे, आणखीही काही बोटी आहेत. या सगळ्या दुसऱ्या महायुद्धातल्या बोटी आहेत आणि त्याच्यानंतर मग त्याचा पर्यटनासाठी वापर सुरू झाला तो 1946 पासून आणि तेव्हापासून इथं हे जे ओरिजिनल विस्कॉन्सिन डक्स नावाची कंपनी आहे यांची, तर ते पर्यटकांना या बोटीमधून फिरवतात. तर आता आपण बोटीत बसणार आहोत आणि फिरणार आहोत. मला वाटतं साधारण 40 एक माणसं एका वेळी बसू शकत असतील यामध्ये आणि त्यांचे ठरलेले असे 14 पॉइंट आहेत, ते आपल्याला ते या बोटीमधून दाखवतात आणि याचा जो ड्रायव्हर असणार आहे तर तोच आपल्याला ती सगळी माहिती सांगेल जाता जाता. या डकबोटचे जे ड्रायव्हर असतात त्यांना व्यवस्थित प्रशिक्षण दिलेलं असतं. एकतर पाण्यातून सुद्धा जायचंय, जमिनीवरून सुद्धा जायचंय, त्यामुळे सुरक्षितता प्रवाशांची त्यांच्या हातात आहे.
Trails. First off, I am required to show you how to one of these very stylish things.
Pretty self-explanatory though, if we're going to use them. Well, you'll pull them down from above. Throw it on like a backpack and clip the two clips together. You're set to float down the river like a bobber then. Now, in all 78 years of operating in the Dells, nobody's ever had to use them. I don't plan on being the first. Do any of you? <laughs> Good, if you did, I'd tell you get off my dock. <laughs> There are 23 adult life jackets above you, although 6 children's right there above my head. Can anybody point out the emergency exits on board? Hey, smart group today. <laughs> Anywhere you don't see one of these things, out the windows, out the front, out the back. Extreme cases will rip the yellow straps and go through the top.
आत्ता खरी या टूरला सुरुवात झाली आहे. रस्त्यानी जाता जाता बाजूला हरणं दिसतायत, वेगवेगळे पक्षी दिसतायत आणि जवळजवळ जंगलातून रस्ता आहे हा. आणि असा रस्ता बांधलेला आहे जिथून फक्त आणि फक्त या डकबोट्सच जातील.
The green fern, the blue fern, the walking fern, the talking fern, Phineas and Fern, the repeating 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 fern, the interrupting fern. And my personal favorite's actually underneath this fallen stump right here. Well, that's the rarely seen invisible fern. Now, you all may have noticed a
आमचा ड्रायव्हर एवढा मजेशीर आहे ना, त्याची कॉमेंट्री म्हणजे एखादा कॉमेडी शो ऐकल्यासारखी आहे. आणि तो सगळी माहिती सांगतोय. फर्नचं जंगल दाखवलं त्यांनी आता आणि आता हे सँड रॉक दाखवतोय. तर हे जे एकमेकांवर असे दगडाचे थर लावल्यासारखे दिसतायत, याचाच अर्थ डेल्स असा होतो. म्हणून तर या ठिकाणाचं नाव wisconsin dells असं आहे. आणि हे सगळे सँड रॉक आहे तिथं.
Ladies and gentlemen, I present to you all the Pacific Ocean. I know, a lot smaller in person, isn't it?
हा अनुभव खतरनाक आहे. म्हणजे जमिनीवरून डायरेक्ट जो नदीत जातानाचा, पाण्यात जातानाचा अनुभव आहे ना, गाडीचं रूपांतर थेट बोटीत होतंय आणि एकदम स्मूथ असा रस्ता झाला असा आपल्याला म्हणजे तो फील येतोय तसा. आता ही विस्कॉन्सिन रिव्हर आहे. मिसिसिपी नदीचं नाव तुम्ही नक्की ऐकलं असणार आहे भूगोलात, तर ही तिची उपनदी आहे.
That just made him so mad. Well, he just started jumping. And jumping. And jumping to the rock there broke clean in half. Now when that rock split, it sent the preacher flying all the way over there to that tree.
आमचा ड्रायव्हर जॉन, गाईड पण म्हणता येईल त्याला, तर तो ड्रायव्हर गाईड जो आहे तर तो आता या सगळ्या खडकांची माहिती सांगतोय की हे किती हजारो वर्षापासूनचं फॉर्मेशन आहे या सगळ्या सँडस्टोन्सचं. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा विस्कॉन्सिन रिव्हर किंवा wisconsin dells वगैरे असं सर्च करताना तर त्यावेळी हमखास या दगडांच्या रचनांचे फोटो येतातच येतात. आणि हे सगळं दाखवायला तो आता इकडे घेऊन आलेला आहे. लिटरली म्हणजे असं वाटतं की फक्त एकमेकांवर जसे आपण स्लायसेस ठेवू ना, तर तशा त्या रचलेल्या आहेत. असं वाटतं हे फर्म आहे की नाही, पण ते खूप फर्म आहे.
आणि जवळून सुद्धा इथं आता आपल्याला ते दिसतंय, त्याचे रंग, त्याचे आकार, त्याला जे एक टेक्स्चर मिळालेलं आहे कोरल्यासारखं सुऱ्यांनी, ते खूप छान आहे. तर मुलं भाकऱ्या खेळतात, म्हणजे हा गेम इकडं सुद्धा आहे. आपण जे लहानपणी खेळायचो, दगड टाकायचं आणि किती वेळा तो बुडी मारतोय आणि वर येतोय ते बघायचं. हे दोघं भारी खेळतात. वातावरण खूपच चांगलं आहे, त्यामुळं बऱ्याच बोटी दिसल्या, माणसं फिशिंग करताना काठावर बसलेली दिसली गळ टाकून. एकंदरीत असा सनी डे आणि त्याच्यातली जी मजा असते ना ती माणसांची अनुभवणं सुरू आहे. आता आपण पाण्यातून परत रस्त्यावर जातोय आणि परत कुठला तरी जंगलातूनच असा हा रस्ता जाणार असणार आहे. मला वाटतं पुढे रोलर कोस्टर पॉइंट असणार आहे. हां, हे जे तळं आहे ना, तर काही काही अशा गोष्टी आहेत जे निसर्गाच्या संवर्धनासाठी यांनी तयार केलेली आहेत आवर्जून. तर त्यातला हा एक प्रकार आहे. झाडं सुद्धा बऱ्याच ठिकाणी निसर्गाच्या संवर्धनासाठी हजारो वृक्ष एका ठिकाणी किंवा तळी अशी तयार केलेली आहेत. आणि हा जो रस्ता आहे हा सगळ्यात अरुंद रस्ता आहे या डकबोट राईडचा. काही फुटांचा, म्हणजे ते दोन खडक एकमेकांना चिकटायला आले तसं वाटतंय. आणि आपण अगदी हात लावून बघू शकतो इथून जाताना ते सगळे खडक, इतका तो अरुंद आहे. कसं दिसतंय, आपण त्याच्या खालून निघालोय असं वाटतंय. आणि मग पुढचा जो रस्ता आहे तो मला वाटतं इथून खाली जाणार आणि वर येणार पुन्हा. असा रोलर कोस्टर ती एक फन आहे छोटीशी. हे जे डकबोट राईडचे रोड्स आहेत ना, तिथे एका वेळी फक्त जाऊ शकते, म्हणजे पास नाही होऊ शकत दुसरी बोट, असे इतके ते छोटेसे आहेत. आणि हा आत्ता दाखवतोय तो ती ही उंचच्या उंच झाडं, किती झाडं आहेत आणि ही म्हणजे लावलेली झाडं आहेत एका सरळ रेषेत अशी, खूप उंच आहेत ती, खूप उंच अगदी. आणि हे जे दिसतंय ना समोर, एकदम सरळ रेषेत आहेत ती, एकदम सरळ रेषेत, ते खूपच छान दिसतं डोळ्यांना, हे सगळं फार सुंदर दिसतंय खरं तर. आता आपण एक धरण बघतोय इथलं. तर म्हणजे नैसर्गिक सौंदर्याच्या बाबतीत म्हणाल ना तर हे इतकं सुंदर शहर आहे आणि तितकंच ते जे आपण सिटी लाईफ म्हणतो त्या बाबतीत सुद्धा ते तेवढंच प्रसिद्ध आहे, तेवढंच छान आहे. नाईट लाईफ इथली माणसं एन्जॉय करतात. आता आपण पुन्हा एकदा पाण्यात जाणार आहोत, पण ही नदी नाहीये, तर हा तलाव आहे, लेक डेल्टन आहे. याच नावाचं हे गाव सुद्धा आहे, लेक डेल्टन विलेज असं म्हणतात, कारण 3500 लोकसंख्येचं हे एक छोटंसं गाव आहे आणि हाच तो तलाव सुद्धा आहे. आता आपण पाण्यात पुन्हा जातोय.
Other than that, I do ask that we hold on. It could get a little bumpy. You guys all set? Perfect. Here we go.
मी चालूच केला नव्हता. त्यात आलं ना.
And just like that, we're back to being a motor boat, but this time on artificial Lake Delton.
Lake Delton village तुम्हाला मी जे मघाशी म्हणाले, तर ही जी गावं आहेत ना, ही आत्ता इतकी सगळ्या सुखसुविधांनी युक्त आणि इतकी डेव्हलप झालेली अशी जरी वाटत असली तरी ही खूप पूर्वीपासूनची आहेत. म्हणजे हे तर 1850मध्ये वसलेलं गाव आहे याच्या काठावरचं. आणि आत्ता या तलावाच्या भोवती ज्या काही बिल्डिंग्स वगैरे दिसत आहेत, तर ते सगळे रिसॉर्ट्स आहेत. काही केबिन्स आहेत, हॉटेल्स आहेत. पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, त्यामुळे एकूणच गावाची अर्थव्यवस्थाच पर्यटनावर अवलंबून आहे. त्यामुळे असा हा टुरिस्ट स्पॉट असल्यामुळं आणि आत्ता सध्या सीझन असल्यामुळं खूप बिझी असणारं असं हे गाव आहे, असा हा तलाव आहे आणि ते काठावरचे सगळे रिसॉर्ट्स आहेत. हा तलाव फिरून झालाय. परत एकदा बोट जॉननी रस्त्यावर घेतलेली आहे आणि आता स्टेशन जिथून सुरुवात झाली होती या बोटचं, जिथं स्टेशन आहे, तर त्या ठिकाणी आत्ता आपण परत निघालेलो आहोत. मला खूप मजा आली आहे. म्हणजे पहिल्यांदा एकतर अशा प्रकारच्या बोटीत बसण्याचा अनुभव, त्यातही असं वाटतं की आपल्याला दिसतं तेवढंच नसतं, त्याच्या मागं किती इतिहास असतो, किती माणसांचे कष्ट असतात, किती हे सगळं संवर्धन करण्यासाठी हात झटलेले असतात आणि म्हणून आपल्याला हे सगळं अनुभवता येतं ना. तरी सगळा प्रत्येक पॉईंट त्यानं जो दाखवला तो सगळाच काही मला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता आला नाही, कारण बघायचं पण असतं ना, फक्त कॅमेऱ्यातच कॅप्चर करत राहिले तर मला बघायला नाही मिळणार डोळ्यांनी. त्यामुळं महत्त्वाचं महत्त्वाचं मी कॅप्चर केलेलं आहे. अजूनही बरेच पॉईंट तुम्हाला दाखवायचे राहून गेले असतील. एक त्यांनी स्मशानभूमी दाखवली, या बोटींची स्मशानभूमी, आणि तिथं अशाच वापरून सडलेल्या बोटी वगैरे तिथं टाकलेल्या होत्या. आता आलोय आपण स्टेशनमध्ये आणि इथं ही टूर संपलेली आहे. खूप मजा आली आणि खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळालेला आहे. तुम्हाला हा अनुभव आवडला का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.